नमस्कार मित्रांनो, मी चाललो आता महाडला माझ्या सासरवाडीमध्ये. माझ्यासोबत आहे माझी सासू. काय झोपली काय? पिंपरी चिंचवडचा. महाडला चाललो आपण कोकणामध्ये आणि कोकणाचं राहणीमान, तिथलं खाणं वगैरे, जेवण कसं आहे, आंबे फणस, उन्हाळा आलाय त्यामुळे आपण ते बघण्यासाठी चाललोय.
आंबे, फणस. बेस्ट आहे.
आणि
लांबून चांगले निघतात बघा.
बस बंद पडली होती, थोडा धक्का दिला आणि मग चालू झालेली आहे. एक तासानंतर दुसरी बस आली आपल्याला. आता दुसऱ्या बसमध्ये आपण चाललोय, ती बस बंद झाली होती.
हा, बस चला बाबा, चला बाबा, चला जाऊ दे.
मानगाव आले बस स्टॉप. 3 तास प्रवास होता, बोर झालो फक्त. कुठून जायची का ना? This is my सासू, this is my wife और चलो इनके गाव को. महाडच्या बस स्टॉपवरती उतरलोय आणि एवढं बेकार ऊन आहे ना मित्रांनो, आतला बनेल आणि अंडरवेअर एवढी घाण भिजली ना, सांगू शकत नाही तुम्हाला. आता तोंड धुतलं जावं, फ्रेश वाटलंय. आणि आता म्हणजे थोडं चहा नाही तर मग उसाचा रस घेऊ आपण थोडासा.
मम्मी पण येते.
महाड बस स्टॉपपासनं थोडंसं अर्धा किलोमीटर चालायचं आपल्याला, कारण की दुसरी गाडी पकडायची. कुठनं बुट्टी चालली काय माहिती, या सासूच्या आधी लागलोय आणि आलो इकडे बघा.
हो, माझी नाती असं नाही बोलायचं.
<laughs> मित्रांनो, जे म्हणतात ना पूर्वीच्या लोकांनी जुनं खाल्लं होतं, म्हणजे जुनं बघा इकडं असं मजबूत, आणि नवीन खाद्य बघा कसं चाललंय बघा, टकामका टकामका.
दूध ताक ताक म्हण ना.
जुनं काय खाल्लंय तुम्ही
दूध तूप ताक.
बघा, जुन्या लोकांचं खाणं म्हणजे एकदम वेगळंच होतं बघा मित्रांनो.
तुकट बुंदी.
आताचे काय गेले कामातून गेले सगळे. तुमच्या हिशोबाने काढा.
तुम्हाला मोठा पाहिजे सर.
कलिंगड घेतो आपण.
काय तुझं नव्हतं
हो काय
अरे त्याच्यात ठेवले.
तर लावायचे का?
खा खा खा, तुम्हाला खायचं
अरे मला वाटलं खायचंय.
पाणी होईल.
खा की खा.
न्यायचं आपल्याला.
नको नको.
नाही पण ते पाणी होईल ना नेईपर्यंत पिशवी नाही घेतली. गोड आहे का?
आहे ना पिशवी विषय.
एवढं एक नंबर. किती नाजूक आहे ना, एक डोळा वेगळा आहे तिचा. म्हणजे ते पाहिजे पाहिजे. हे कोणत्या जातीचे?
बोल.
गोल्डफिश. आंबे. वेगवेगळ्या व्हरायटीचे मासे आहे मित्रांनो इथं. फिशचं खाद्य पण आहे तुमच्याकडे? शॉपचं नाव काय आपलं?
Fish town.
महाडमध्ये आल्यानंतर फिशिंगचा शॉप पण भेटलाय आपल्याला. इथं फिश आहे, जर कुणाला फिश पाहिजे असेल या ताईंचा फिश शॉप आहे. ताई, नाव काय आपल्या शॉपचं?
फिश टाउन नाव आहे आपल्या शॉपचं. आपलं महाडमध्ये पण आहे आणि माणगावमध्ये पण आहे.
आणि आपल्याकडे काय काय व्हरायटी खाण्याच्या?
आपल्याकडं डॉग फूड, कॅट फूड, परत लवबर्ड्स आणि फिशचं सगळे एक्सेसरीज आपल्याला भेटतील इथे.
लोबट पण आहे बघा, पक्षी. तर मी ताईंचा कॉन्टॅक्ट नंबर देतो, जर तुम्ही या भागात असाल तर तुम्हाला जर फिश पाहिजे असेल किंवा पक्षी वगैरे काय पाहिजे असेल, डॉग वगैरे, तर यांच्याकडे अवेलेबल आहे. ताई, नाव नंबर काय आपल्या?
8956116463.
नाव काय?
काजल दिनेश आंबेडकर.
इथं आल्यावर भरपूर काही गोष्टी आपल्याला बघायला भेटल्या मित्रांनो यांच्या शॉपमध्ये. ब्लॅक रोज सारखी वेगवेगळ्या व्हरायटी आहे फिशिंगच्या बद्दल आणि त्यांचा चारा म्हणजे त्यांना जे खाद्य पाहिजे ते खाद्यसुद्धा आहे मित्रांनो इथं. मित्रांनो तुम्हाला ही गाडी बघितल्यावर समजलं असेल, पूर्वी पिंपरी चिंचवडमध्ये किंवा पुण्यामध्ये या गाडीला डुगडुगी म्हणायचे आणि आता या गाडीला तिचं नाव काय आहे ते तुम्हाला मी सांगतो. विक्रम नाव आहे, माझंच नाव दिलं या गाडीला, पण माझंच नाव दिलं. माझ्या नावाच्या गाडीमध्ये जायला मला आनंद होतोय. दादा या गाडीला काय म्हणतात?
विक्रम मिनिडोर.
विक्रम मिनिडोर.
वैसा आता नदी येईल ना, त्या नदीची शूटिंग येईल, पण पाणी नाही जात आता.
<laughs>
तेच तेच बोलतो विक्रमवाल्याला.
होय, वाजवताय होय, पोरगा तुमचा वाजवताय.
हो, त्या मुलांना लागल.
अरे ती सायकल जर गाडीवाल्या लागली,
आता दुसरा कुठे आला
हा दुसरा गाडीवाला कोण असला मग
तरी कमीच माणसं भरलं असं वाटतंय मला गाडीत.
स्पेशल करून जायचं ना रिक्षा.
बघा किती माणसं भरलं, अवघड
बघ आता.
काय बोचक्याचं आमचं हे काढा
आहे म्हणलं. आपलं पिंपरी चिंचवड बरं आहे.
आमचं हे बोचकं बिचक्याचं काढा.
हा घेतो ना आजी तुमचं.
ते बोल हे बोचकं आहे ते
हा घेतलं, बोचकं बी घेतलंय. कुठल्या गावचे सांगा ना.
हा सव्वा
सवार सवार
सव्वा सव्वा. अवघड काम.
सागर गेलते
पुढं पण माणसं आहे बघा अजून.
थांबलो आज बसलो सकाळी गाडी भेटली.
तिकडची शेती आता आमचीच
सवात माहिती आहे ना? माहिती हो. तो म्हणतो नाही माहिती.
मला इथल्या गावाचं नाव नाही.
अरे पहिलं सवात, त्याच्यानंतर हा वाव वाव,
अहो गावाचं नावच माहित नाही मला.
आता हे माटवण आलंय.
त्याच्यानंतर धारावली. हे माठवांची घे शिटिंग घे बघ, ते म्हणजे इथे घराचे ते बघ त्या बिल्डिंगची घे.
<laughs> काय घ्या त्याची घेऊन दिसलं पाहिजे असं काहीतरी वेगळं.
का
अहो असे फिरवा ना तिकडे, हे माटवण भाग आलाय हा.
मग तिकडे फिरव ना, ती ये ना आतमध्ये ती बघ.
ते लय लांब आहे, लय लांब आहे ते.
लांब आहे.
मोकळी जागा नाही लागत. तुम्ही काय भाजी बनवता, काय जेवता, भाकरी काय बनवता ते.
त्याला काहीतरी हिरवं दिसलं पाहिजे, काहीतरी
पाहिजे त्याच्या
हा भुईमुंग दाखवा.
हा अरे
हा भुईमुंग पाठीमागे येतो.
झाडं दाखवायला लागतात.
मग होय, त्या बिल्डिंगची का नाही घेतली?
हा काय भुईमुंग होता पाठीमागे.
अहो त्या उतरून जाऊन करायला लागते, दाखवावं लागते. भूमी कधी लावला, 3 महिने कधी झाले का 4 महिने झाले ते दाखवावं लागतं, माहिती सांगायला लागते.
उठून जायला लागतं
नुसतं दाखवायचं दाखवायचं म्हणलं तुम्ही बघसान का? नाही बघणार.
नाही.
मग
तो नारळी हे सगळं नदीच्या दरच आहे ना, हे शूटिंग दाखवायला लागतं ना.
मग तिथं ये संध्याकाळचा का त्या माणसांची शूटिंग घ्यायची.
ते चांगलं
संगाती एक दोन चांगला माणूस घेऊन यायचं. तुला माहिती नाही ना बोलतो?
नाही.
हा मग चांगला एक पोरगा घ्यायचा.
पोरं बोलतात का?
अहो त्याचे नातेवाईक बरेच आहेत, तुम्ही बस बसा.
हा
मी तर सांगताय.
तो आम्हाला सांगता पकवता, मग आम्ही पण त्याला पकवता येऊ.
अहो नाही, मी
कधीतरी तुम्हाला लहानपणी पाहिलं असेल ना गाव, त्यांच्या गावामध्ये, त्यांचं गाव नाही, तुमचं गाव बरोबर असंच खायला घालतील, पाहुण्याला कोण उपाशी ठेवल का?
नाही हो, चालते.
<laughs> बघा आता.
हा का, मुंग्या आल्या पायाला.
मग आता आम्ही इथून हे बघ, इथून आता आतमध्ये आमची वाडी आहे.
इकडे का? मग इकडे जायचं का आपल्याला?
हा नाही तुम्हाला इकडे जायचो.
चला, मला वाटलं तुम्ही नेता तिकडे.
नको नको आता नको, नंतर ये.
हा हा, नंतर येतो. मटन बनवा, चिकन मटन बनवा.
हा
आता कुठंतरी बरं वाटतंय जरा, नाहीतर ट्रॅफिक लय फुल होती.
गरमी खूप.
मध्ये नको बोल, सासूला सांगते मध्ये नको बोलू. अख्खा पिक्चरची वाट लावते आपल्या. आता बेकार हालत हालत करत आलोय. बेकार हाल झालेत आपले, हाल झालेच पाहिजे, त्याशिवाय आपल्याला अनुभव येत नाही कुठल्या गोष्टीचा की उन्हाळ्यात कुठल्या गावाला फिरायला जायचं का नाही जायचं, मग कळतंय आपल्याला. शेवटी उतरलो मित्रांनो, बघा वाईट गाडी आहे. शेवटी उतरलो गाडीत ना, आणि इथून अजून 15-20 मिनिटं चालायचं का त्या तिकडे कोपऱ्याला जे गाव आहे का त्या गावामध्ये जायचं आपल्याला अजून. ती माझी सासरवाडी आहे मित्रांनो, आणि पहिल्यांदाच मी सासरवाडीला आलोय. आता सासरवाडीमध्ये आपला पाहुणचार कसा होतो ते बघू आपण. त्यांची शेती कशी करतात आणि कोकण शेतकरी का म्हणतात त्यांना, ते पण सुद्धा आपण जाणून घेणार या व्हिडिओमध्ये. तर चला बघू यांची शेतीचा म्हणजे करण्याचा कालावधी कसा आहे, 3 महिने 4 महिने, पाण्याची सोय आहे का नाही, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.
स्टॉप स्टॉप स्टेशन आलं तुमचं.
तुमच्या दोघांना मी आता पकडून येणार आहे. तुमची सायकल तरी देणार तर तुमच्या किडण्या
कुणाचा पोरगा रे हा? तू कुणाचा?
विलास
आले, यांनीच काय पण नाही दिलं, सायकल पण नाही दिली, यांची किडनी पण नाही दिली.
इलाजचा पोरगा होता, इलाज शंभरचा पप्पा.
शेवटी पोचले गावात मित्रांनो.
कलिंगड घेऊन आले.
गावाकडची माती आणि गावाकडचा आनंद एक वेगळाच असतो. दम लागलाय त्यामुळे आवाज थोडा माझा असा वेगळा येतोय आणि जीवाला बी वैतागलोय. आणि हे भाताचे पेंडे लावले बघा, अशा डीग लावतो भात काढून झाल्यावरती. हे गुरांना खायला किंवा म्हणजे पोपटी वगैरे किंवा अशा काही वेगवेगळ्या गोष्टी करण्यासाठी वापरलं जातं.
पोरगा केवढा झालाय बघ.
रस्त्यावर दम नाही माणसाला.
लवकर.
बिना ब्रेकची गाडी होती ना, ब्रेकच लागला नाही, लवकरच येणार. हाय मित्रा, कसं आहे, बरं आहे का? ओळख देत नाही वाटतं मला, ओळखत नाही ना.
कॅमेरा
विचारू नको काय,
पिक्चर.
मित्र उठला आपला, आला बघा आपल्या जवळ. या घरात आज आपले राहायचं विच आहे, तर आज जाऊन बघू कसं आहे काय. हो, इकडे खोली आहे, तर इकडे खोली आहे, इकडे पण खोली. बूट काढू आपला.
कलर लावला ना फरशा, तर लय भारी दिसेल.
अरे इकडे नाही, इकडे नाहीच.
बाबा यांचं काय आहे?
काय
अगं जसे बसमध्ये बसले तसे ते व्हिडिओ चालू केलाय त्यांनी.
लय हसले बाई,
रिक्षा म्हाताऱ्या हसल्या
कुठे गेले?
लय हसले.
हसल्या. मला कपडे ते बदलायला पाहिजे.
एक साहेब चूल आहे, कोंबडे,
आले हे का आत्ताच आली इथे टेकली ही पाहिली.
मला बोलत नाही कॅन देतो का, बोलते थांब आता काय ते देऊ, आता इथं आहे मी.
कुठे फाटा ह्याच्यात आपल्या तांदळाचे.
तांदळाची भाकरी आहे का? तांदळाची भाकरी बघा, पांढरी शुपट एक नंबर.
हो आला काय?
ते बडे काढतात आता सुकायचे नाही बडे. बडे भिजलेला काढ.
ह्या माझ्या सासू आहे आणि ह्या आजी सासू. हाय करा.
हाय कर ना, हाय हाय म्हण ना, हाय बोलतच नाही.
असं कर ना. गप.
अगं बोल जरा नुसती मुखी.
हा
त्या आजी कसले बोलत होते सवच्च्या व्हिडिओ घ्यायचे.
काय बोलायचं?
त्या कोंबड्याला त्रास देते बघा आजीला, सारख्या भाकरी करून देत नाही सारखी.
हाय
ती सर्व ही काठी दाखव, ही काठी आहे बघा, काठीने त्यांना त्या कोंबड्या हाकलायला लागतात सारख्या.
मग तिचा आवाज नाही
कोंबड्याला त्रास देतात.
उगून नाही, कोंबड्या खूप त्रास देतात.
खोड कोंबड्या त्रास देतात.
कोंबड्या तरच देत आहेत.
काय करतात?
पीठ खातात, पीठ वाढतात.
पीठ खातात, पीठ वाढतात.
भाकरी सगळी वाया जातात असेल ना.
टाकून पाणी पाणी भरते तिथे.
आजींचं एवढं वय झाले तरी शेतामध्ये काम करत होते आजी, तरी अजून भक्कम आहे बघा आजी.
हो,
एवढा स्वयंपाक करते 10-15 माणसांचा रोजचा. आणि म्हणजे जे म्हणतात ना जुनं खाणं, ते जुनं खाणं. आजी आता नाही जात ना शेतात? नाही जात?
आता नाही, आता घरातच, आता शेतात नाही जावत.
अच्छा.
असतो
आजी काय बनवत आहे?
सुकट.
सुकट. सुकटची काय चटणी का बनव?
हा टाकू का तव्यात?
हा टाका.
ह्याला धरून कापाय म्हणून सांगायचं.
वास छान येतो सुकटचा.
हा.
वास म्हणलं भाजल्या भाजल्या.
भाजायची आणि तलायची, कांदा तेल टाकून का मस्त लागतं.
भाजून झाले हो का?
हम्म.
त्याच्यात कांदा टाकायचा आहे का?
हो.
घरोघरी जायचं.
चुलीवरचा चहा पिण्याची मजा वेगळी आहे मित्रांनो. आता चुलीवरचा चहा प्यायचा आहे. आणि बघा दोन्ही माया लिकी काय करते, बोंबील साफ करते. झाले का साफ करून?
हो, करते साफ, कापते उन्हात टाक.
कधी करणार हे? आज नाही ना?
नाही.
नाही.
बोंबील साफ करायचं चालू आहे आजीच काम.
ऊन देत तेच करते.
तर ते
तू नको करू, दिसत नाही बघाय ना, ऐकतच नाही ती. ते करणार काहीतरी. तर कापलं मी एवढं.
आता आवाज येणार नाही त्याचा.
नाही पडला. नाही बरं काढणी देऊ.
फणसच फणस आहे बाबा इकडं. किती छोटा फणस आहे बघा, एवढा एक हातातच बसलाय. इथं पण फणस, नुसती फणस फणस आहे बघा.
काठी आहे ना तुम्ही नितीन मामाकडनं?
काय काढायला?
हे आंबे.
चालेल ते नको, इकडे दे. दिसतोय पूर्ण वास का? इकडे बघ, बाहुबलीची तलवार आहे. पायरी आहे, चालू होत ना. हात काढ. तीन काय रे?
नीट बघ रम्या, वरती असं काय खाली
<laughs> एवढं वर नाही.
वर.